रोहित दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा लोकशाही बचाव, देश बचाव, लोकशाही बचाव, देश बचाव, लोकशाही बचाव, देश बचाव.
श्री विठ्ठलाच्या पंढरपूरमध्ये कर्जत जामखेडचे आमदार, महाराष्ट्राचं तरुण तडफदार नेतृत्व रोहितदादा यांच्यावर ईडीच्या चौकशा आणि त्यांचा आवाज व या महाराष्ट्राचा आवाज दाबण्याचा जो प्रयत्न त्या कारवाईतनं होत आहे, याचा आम्ही बा विठ्ठलाची आज या पंढरपूरला महाआरती करून आम्ही विठ्ठलाला मागणी केलेली आहे की या चौकशीच्या ह्याच्यातून रोहितदादांना आपण लढण्याचं बळ द्यावं, तसेच या सरकारला आपण चांगली बुद्धी द्यावी की ह्या देशात लोकशाही ही टिकावी आणि त्यासाठी या सरकारला आपण सुबुद्धी द्यावी असं आम्ही विठ्ठलाकडे मागणी केली. या कारवाईचा आम्ही तीव्रतेने यापुढे निषेध व्यक्त करू. तसेच तीव्रतेने यापुढे जर ह्या कारवाई चुकीच्या पद्धतीने चालू राहिल्या आणि लोकशाहीचा आवाज दाबण्याचा जर प्रयत्न असाच चालू राहिला तर यापुढे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे ह्याच्याही तीव्र पद्धतीने आंदोलन इथून पुढे केलं जाईल असा आम्ही सरकारला इशारा देतोय.
आज कर्जत जामखेडचे युवा आमदार रोहित दादांना दुसऱ्यांदा ईडीनं चौकशीसाठी बोलवलं आहे. खऱ्या अर्थानं लोकशाही ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्येच आहे. तुम्ही कितीही वेळा चौकशीला बोलवलं तरी आम्ही भिणार नाही अशा आशयानं रोहित दादा आज दुसऱ्यांदा चौकशीसाठी जात आहेत. खऱ्या अर्थानं आज आम्ही श्री विठ्ठलाला आरती करून देवाला साकडं घातलं की ह्या देशामध्ये कुठलीही लोकशाही राहिलेली नाही. आता बाबा विश्वमालक श्री विठ्ठल हाच विश्वमालक आहे. श्री प्रभू रामचंद्रांना पण आम्ही परवा महाआरती करून तसंच साकडं घातलं की ह्या सरकारला, ह्या शासनाला, प्रशासनाला सद्बुद्धी घालावी आणि जे भारत देश आणि महाराष्ट्र जे तोडायचं काम चाललंय ते कुठं थांबलं पाहिजे. हे आजच्या निमित्तानं आम्ही श्री विठ्ठलाला आरती करून साकडं घातलं.